कितीही प्रयत्न करूनही तुमच्या आर्थिक समस्या सुटत नाहीयेत का? तुमच्या डोक्यावर खूप कर्ज झालंय का? पैसे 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 हा प्रश्न तुम्हाला रात्रंदिवस भेडसावतोय का? अशी तुमची समस्या असेल तर येत्या महाशिवरात्रीला म्हणजे आठ मार्चला आहे महाशिवरात्र, तर या महाशिवरात्रीपासून काही उपाय तुम्ही सुरू केलेत तर तुमच्या आर्थिक समस्या सुटू शकतात. कोणते आहेत ते उपाय? चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, कितीही नाही म्हटलं तरी पैसा हा माणसाच्या जीवनामध्ये अत्यावश्यक गोष्टींमध्ये येतो आणि म्हणूनच रात्रंदिवस माणूस पैसे कमवण्यासाठी धडपडत असतो. पण बऱ्याचदा आपण करत असलेले प्रयत्न कमी पडतात. कष्ट करूनही म्हणावं तसं फळ मिळत नाही. डोक्यावर कर्जाचा डोंगर उभा राहतो आणि प्रयत्न करूनही ते कर्ज फिटता फिटत नाही. अशा वेळी काय करावं माणसाला समजत नाही. माणूस सैरभैर होऊन जातो आणि मग माणसाला आठवण होते ती ईश्वराची. प्रयत्न करूनही जेव्हा यश मिळत नाही तेव्हा मात्र माणूस ईश्वराला शरण जातो आणि त्यावेळी ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले किंवा आपल्या धर्मग्रंथांमध्ये सांगितलेले काही उपाय आपल्याला निश्चितच मदत करतात. त्याच उपायांपैकी काही उपाय या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. आठ मार्चला आहे महाशिवरात्र. महाशिवरात्र हा दिवस भगवान शिवशंकरांच्या उपासनेसाठीचा सर्वोत्तम दिवस आहे. या दिवशी काही खास उपाय केले असता आपल्या आर्थिक अडचणी दूर होऊ शकतात. त्यापैकीच पहिला उपाय म्हणजे कापूर मिश्रित पाण्याचा शिवलिंगावर अभिषेक करणं. आर्थिक समस्येने त्रस्त असाल, पगार पुरत नसेल, घरात आलेला पैसा घरात टिकत नसेल तर अशा वेळी हा उपाय करायला सांगितला जातो. यामध्ये भीमसेनी कापूर घेणं आवश्यक आहे. नक्की काय करायचंय तर भीमसेनी कापूर घ्यावा, तो पाण्यामध्ये टाकावा, त्याचं मिश्रण तयार करावं आणि महाशिवरात्रीच्या दिवशी या भीमसेनी कापूर मिश्रित पाण्याने भगवान शिवशंकरांना अभिषेक करावा, शिवलिंगावर अभिषेक करावा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा अभिषेक तुम्हाला तुमच्या राहत्या घरामध्येच करायचा आहे. म्हणजे तुमच्या घरामध्ये, देवघरामध्ये जी महादेवांची छोटीशी पिंड असेल त्या पिंडीवरच तुम्हाला तुमच्या घरामध्येच हा अभिषेक करायचा आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला अभिषेक करता येत असेल तर तुम्ही स्वतः करा, किंवा तुम्हाला अभिषेक करता येत नसेल, तुम्हाला त्या संदर्भातले मंत्र माहीत नसतील तर तुम्ही पुरोहितांकडून तो अभिषेक तुमच्या घरामध्ये करूनही घेऊ शकता. त्यामुळे आर्थिक प्रश्न मिटतात असं म्हटलं जातं. संतती संदर्भातले काही प्रश्न असतील तर ते सुद्धा दूर होतात. हा अभिषेक करत असताना शिवसहस्त्र नामावली किंवा भगवान शिवशंकरांचा कोणताही जागृत मंत्र एका विशिष्ट संख्येत म्हणायचा असतो. उदाहरणार्थ एकशे आठ वेळा किंवा एक हजार आठ वेळा. शिवकवच किंवा भगवान शिवशंकरांची इतर स्तोत्र म्हणूनही अभिषेक करता येतो. म्हणूनच जर तुम्हाला ही स्तोत्रमंत्र येत असतील तर तुम्ही स्वतः सुद्धा हा अभिषेक करू शकता. पण जर ही स्तोत्रमंत्र तुम्हाला माहीत नसतील, म्हणता येत नसतील तर तुम्ही पुरोहितांकडून सुद्धा या प्रकारे अभिषेक तुमच्या घरामध्ये करून घेऊ शकता.
भगवान शिवशंकरांच्या कृपेमुळे सर्व आर्थिक समस्या दूर होतात असं म्हटलं जातं आणि म्हणूनच महाशिवरात्रीच्या या पावन दिवशी अशा प्रकारचा अभिषेक आपल्या घरामध्ये केला असता पैशांचा प्रश्न कायमचा सुटतो. पण उपाय करताना श्रद्धा भक्ती मात्र हवी. आता वळूया पुढच्या उपायाकडे. ज्यांच्या डोक्यावर खूप कर्ज झाले आहे किंवा एक कर्ज फेडण्यासाठी दुसरं कर्ज घ्यावं लागतंय, अचानक खर्च उभे राहत आहेत, अशी ज्यांची समस्या आहे त्यांनी काय करायचंय, त्यांनी महाशिवरात्रीच्या दिवशी शिवमंदिरात जाऊन शिवशंकरांचं दर्शन तर घ्यायचंच आहे, पण त्याचबरोबर तुम्ही या महाशिवरात्रीपासनं हा उपाय सुरू करायचा. म्हणजे दर शिवरात्रीला, प्रत्येक महिन्यात एक शिवरात्री येत असते, त्या दर शिवरात्रीला शिवमंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं. कॅलेंडरवर वाटलं तर खून करून ठेवा, प्रत्येक महिन्यात शिवरात्र येत असते. महाशिवरात्रीपासून हा उपाय सुरू करायचा आणि जोपर्यंत तुमचं आर्थिक संकट सुटत नाही तोपर्यंत दर शिवरात्रीला शिवमंदिरामध्ये जाऊन शिवपूजन करायचं. असा हा उपाय आहे. हा उपाय तुम्हाला तुमची समस्या सुटत नाही तोपर्यंत करायचा आहे. किंवा आणखीन एक उपाय आहे जो महाशिवरात्रीपासून सुरू करायचा, तो म्हणजे आर्थिक संकट दूर होईपर्यंत शिवकवच स्तोत्र रोज दिवसातून एकदा आपल्या राहत्या घरी पठण करायचं. हा उपाय सुद्धा रोज करायचा आहे. याची सुरुवात तुम्हाला महाशिवरात्रीपासून करता येईल. म्हणजे मित्रांनो, आत्तापर्यंत तीन उपाय मी तुम्हाला सांगितले. एक उपाय म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी कापूर मिश्रित पाण्याने भगवान शिवशंकरांना आपल्या राहत्या घरातच अभिषेक करायचा. दुसरा उपाय म्हणजे महाशिवरात्रीपासून हा उपाय सुरू करायचा आणि त्यानंतर प्रत्येक महिन्यात येणाऱ्या शिवरात्रीला शिवमंदिरात जाऊन भगवान शिवशंकरांची पूजा करायची आणि त्यांचं दर्शन घ्यायचं. तिसरा उपाय म्हणजे आर्थिक संकट दूर होईपर्यंत महाशिवरात्रीपासून सुरुवात करायची आणि रोज शिवकवच स्तोत्र दिवसातून एकदा तरी म्हणायचं. राहत्या घरीच हे तुम्हाला म्हणायचं आहे. आता हे तीन उपाय आहेत. तिन्ही उपाय एकदम करायची गरज नाही. तुम्ही यापैकी कुठलाही एक उपाय निवडू शकता आणि तो श्रद्धा भक्तीने करू शकता. फक्त जे उपाय रोज करायला सांगितलेत किंवा दर शिवरात्रीला करायला सांगितले आहेत ते त्याप्रमाणे खंड न पडू देता करावेत. जर महिला करणार असतील तर अडचणीचे चार दिवस त्यांनी सोडून द्यायचे आहेत. आता हे तीनही उपाय तुम्हाला करायला जमणार नसतील, तुमचं म्हणणं आहे की आम्हाला आणखीन एखादा साधा सोपा उपाय सांगा, तर त्यावर असा एक उपाय आहे जो तुम्ही रोज करू शकता आणि तो उपाय म्हणजे एक मंत्र आहे. त्या मंत्राचा एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे जोपर्यंत तुमची आर्थिक समस्या सुटत नाही तोपर्यंत. हा उपाय सुद्धा महाशिवरात्रीपासून सुरू करा आणि रोज त्या मंत्राचा जप करा. मंत्र काय आहे? ओम सांब सदा शिवाय नमः. या मंत्राचा रोज एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आता हा अगदी साधा सोपा मंत्र आहे, कुणालाही म्हणता येण्यासारखा आहे आणि या मंत्राचा जप तुम्हाला रोज न चुकता करायचा आहे. सुरुवात आठ मार्चपासनं महाशिवरात्रीपासनं करा आणि रोज न चुकता खंड न पडू देता या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करा. आणि त्यातही महिला जर हा उपाय करणार असतील तर मात्र त्यांनी अडचणीचे चार दिवस सोडून द्यायचे आहेत.
मंडळी, एकूण चार उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिले. या चारही उपायांपैकी कुठलाही एक उपाय निवडा, कुठलाही एक, आणि तो श्रद्धा भक्तीने करा. आता हे उपाय करत असताना काही नियम सुद्धा तुम्हाला पाळायचे आहेत. जसं की महाशिवरात्रीच्या दिवशी तर हा नियम तुम्हाला पाळायचाच आहे, पण जर तुम्ही असा एखादा उपाय निवडणार असाल जो तुम्ही सातत्याने करणार आहात तर जोपर्यंत तो उपाय करता आहात तोपर्यंत हे नियम तुम्हाला पाळायचे आहेत. जसं की महाशिवरात्रीच्या दिवशी खोटं बोलू नये, कुणाला फसवू नये, कुणालाही त्रास होईल असं वागू नये. सगळ्यात महत्त्वाचं, मांस आणि मदिरा यांचं सेवन करू नये. सात्विक आहार घ्यावा. महाशिवरात्रीचा तर सगळ्यांना उपवासच असतो, पण तो उपवास सात्विक पद्धतीने करावा. साबुदाणा खिचडी, बटाट्याचे वेफर्स असं सगळं खाऊन दिवसभर अशा पद्धतीचा उपवास करू नये. आयुर्वेदाने सांगितल्याप्रमाणे शास्त्रशुद्ध पद्धतीने फलाहार करत, दूध घेत हा उपाय आपल्या तब्येतीला झेपेल त्याप्रमाणे करावा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे उपाय करत असताना आर्थिक प्रश्न सुटण्यासाठी जे प्रयत्न तुम्ही तुमच्या पातळीवर करत आहात ते थांबवायचे नाही. तुम्ही तुमच्या पातळीवरती जे प्रयत्न तुम्हाला करणं शक्य आहे, प्रामाणिक कष्ट ते तुम्ही करत राहायचे आहेत, कारण देवसुद्धा प्रयत्न करणाऱ्यालाच साथ देतो हे लक्षात ठेवायचं आहे. पण कधी कधी प्रयत्न करूनही जेव्हा आपल्याला यश मिळत नाही तेव्हा ग्रहदोष, वास्तुदोष अशा सगळ्या गोष्टी असतात आणि त्याबद्दल आपल्याला फारशी माहिती नसते. पण महादेवांच्या उपासनेने हे सगळे दोष दूर होतात आणि आपली मनोकामना पूर्ती होते. म्हणून कष्ट, मेहनत ही तुम्हालाच करायची आहे, पण त्या कष्टाला यश देण्यासाठी ईश्वराकडे प्रार्थना करायची आहे आणि महाशिवरात्रीच्या दिवशी हे उपाय करून बघायचे आहेत. मंडळी, हा व्हिडिओ महत्त्वाचा, कामाचा तुम्हाला वाटला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअरही नक्की करा. त्याचबरोबर तुम्ही सुद्धा भगवान शिवशंकरांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.